काँग्रेसची घराणी भाजपच्या दारात. उत्तर महाराष्ट्रातील नेतेही भाजपमध्ये. कुणाल पाटील, अपूर्व हिरेंच्या हातात कमळ. आगामी स्थानिक स्वराज्य
अशातलाही भाग नाही आहे. एक शेवटी आपल्याला एका दृष्टीने जे व्रत घेऊन आम्ही काम करतोय, आता माझे आजोबा समाजकारणामध्ये राजकारणामध्ये होते, माझे वडील होते, त्यांनी जो एक विकासाचं रथ घेऊन, एक लोकसेवेचं व्रत घेऊन काम केलं आहे, ते लोकसेवेचं व्रत जर मला पुढे चालू ठेवायचं असेल, टिकवायचं असेल, तर मला त्या ठिकाणी लोकांच्या भावनांचा आदर हा केलाच पाहिजे आणि जनभावनेचा आदर करत असताना मला भारतीय जनता पक्षामध्ये जाणं हे अत्यंत क्रमप्राप्त झालेलं आहे.
कुणाल पाटलांनी हा आत्मघाती निर्णय घेऊ नये. त्यांचे आजोबा हे काँग्रेसकडून खासदार होते, त्यांचे वडील जे आहेत हे दीर्घकाळ मंत्रिमंडळात राहिले, काँग्रेसचे मोठे नेते होते. हे टाकलेलं जे कुंपण होतं हे वास्तविक पाहता हे कुंपण काँग्रेसच्या विचारांच्या संरक्षणाकरता होतं, मात्र आता हे कुंपणच शेत खाताना दिसतंय. देवेंद्र फडणवीस जर एवढा मोठा माणूस आहे, जर नरेंद्र मोदींना एवढं तुम्ही मानतात तर कशाला काँग्रेसचे लोक तुम्ही तुमच्या पक्षात घेतात? कुणाल पाटलांचे जे पंजोबा होते आनंदराव, त्या आनंदरावांना आज खूप दुःख होत असेल, एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
1 जुलैला कुणाल पाटलांचा भाजप प्रवेश होणार आहे. धुळ्यातून तब्बल 700 कार्यकर्त्यांचा ताफा पक्षप्रवेशासाठी मुंबईत दाखल होणार आहे. खानदेशात काँग्रेसला खिंडार पाडणारे कुणाल पाटील कोण आहेत ते देखील पाहूयात. पाटील घराणं काँग्रेसशी एकनिष्ठ आहे. रोहिदास पाटील 70 वर्षांपासून काँग्रेससोबत होते. भारत जोडो यात्रेदरम्यान राहुल गांधींची पाटील यांच्या निवासस्थानी भेट झाली. कुणाल पाटील यांचेही राहुल गांधींशी चांगले संबंध आहेत. कुणाल पाटलांचा भाजप प्रवेश राहुल गांधींसह काँग्रेसला धक्का आहे. फक्त कुणाल पाटीलच नाहीत तर गेल्या 11 वर्षात काँग्रेसमधील दिग्गज घराण्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय.
अहिल्यानगरचे विखे पितापुत्र भाजपात आले. नांदेडच्या अशोक चव्हाणांचा कुटुंबासह भाजपात पक्षप्रवेश झाला. सांगलीच्या वसंतदादांच्या नातसून जयश्री पाटील या देखील भाजपात आल्या. तर भोरमधील थोपटे घराण्यातील संग्राम थोपटे भाजपात आले. लातूरच्या शिवराज चाकूरकरांच्या सुनबाई अर्चना या भाजपात आल्या. धाराशिवचे बसवराज मुरुमकर मुलासह भाजपात आले.
काँग्रेसमधील जी मातब्बर घराणी होती, ज्यांनी आयुष्य आपलं संपूर्ण काँग्रेससाठी वेचलं, हे लोक आता भारतीय जनता पक्षाला जवळचं मानू लागलेले आहेत. यामध्ये भारतीय जनता पक्षाची भूमिका ही पक्षविस्ताराचीच राहणार आहे. मात्र काँग्रेसच्या दृष्टीनं ही अतिशय गांभीर्याची गोष्ट आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाचं महाराष्ट्रामध्ये अजिबात लक्ष दिसत नाही आहे. या काँग्रेसमधील आपले नेते पक्षामध्ये कसे राहतील यासाठी कुठलंही धोरण दिसत नाही. कार्यकर्त्यांना बांधून ठेवण्याचा कुठलाही कार्यक्रम काँग्रेसपाशी नाही आहे.
राज्यातील सहकार शिक्षण क्षेत्रात वर्चस्व असलेल्या आणि काँग्रेसनं अनेक मोठ्या संधी देऊनही या घराण्यांनी भाजपचं मांडलिकत्व का स्वीकारलंय? ही घराणी भाजपच्या दावणीला का बांधली गेली आहेत? त्यामागे भाजपच्या दबावाचं राजकारण आहे की काँग्रेसमधील नेतृत्वाची पक्षावरील ढिली झालेली पकड, याचा विचार व्हायला हवा. रुपाली बडवेसह bureau report, Saam TV news, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.